नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. खरं तर एकोणीस सप्टेंबरचा आपण पाहिला तर आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस जो आहे तो मोठी सामाजिक बांधिलकी जपत साजरा केला जातो. सध्या मी उभा आहे बदलापूर गावातील आमदार किसन कथोरे यांचं जे अ, निवासस्थान आहे त्या बाहेर जर आपण पाहिलं तर दोन दिवसांपासूनच असंख्य पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने आमदार किसन कथोरे यांना भेट देण्यासाठी नेहमीच येत- येताना पाहायला मिळतात. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त जर आपण पाहिलं तर अ, विविध सामाजिक कार्य- कार्यक्रम जे आहेत ते उ- राबवले जात आहेत. आपल्यासोबत विजन फ्रेंड असणार आहेत. खरं तर या ठिकाणी मोफत अ, चष्मे वाटपचा कार्यक्रम देखील या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील विजन फ्रेंड साकिब गोरे यांच्या पुढाकाराने होतोय. खरं तर नेत्रदान आणि नेत्रचिकित्सा किती महत्वाची असते याचं जिवंत उदाहरण जर आपण पाहिलं तर साकिब गोरे यांच्याकडून नेहमीच आपल्याला अशा प्रकारे का- कार्य पाहायला मिळते. सध्या आपल्यासोबत स्वतः साकिब गोरे सर असणार आहेत. आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यंदा देखील साजरा केला गेलाय. काय अधिक माहिती द्याल? विजन फ्रेंड म्हणून एक काय नागरिकांना आवाहन कराल?
दृष्टीमित्र विजन फ्रेंड म्हणून एकोणीसशे ब्याण्णव पासून सातत्याने मी नेत्र शिबिर राबवतो. तेहतीस वर्ष सातत्याने हे शिबिर राबवले. याच्यामध्ये पंचवीस लाख दृष्टीदोष नागरिकांची नेत्र तपासणी केली, सोळा लाख चष्मे वाटप केले आणि साठ हजार मोतीबिंदू रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात आली. हे पूर्ण मोफत आहे, कोणती एनजीओ नाही. आम्ही आमचे पैसे कमवतो आणि आमच्या व्यापारातनं जे नफा होतो त्याच्यातनं हे काम करतो. हा चष्मा जो मार्केटमध्ये आज आम्ही चष्मा वाटतो, दहा हजार चष्मे आणलेले आहेत. संध्याकाळपर्यंत साडेचार हजारच्या पुढे चष्मे जातील, कारण चष्मा ही माणसाची गरज आहे. लक्षात ठेवा, भारतामध्ये प्रत्येक दोन माणसांमध्ये एक माणसाला दृष्टीदोष आहे आणि चष्मा न टाकल्याने प्रोडक्टिव्हिटी ही बत्तीस टक्क्याने कमी होते. ही तुम्ही जी लाईन बघताना ही गर्दी लोक आहेत, यांच्या डोळ्यावर चष्मा नाहीये. शंभर टक्के यांना नंबर आहे, यांना चष्मा भेटणारच. मग हे चष्मा घेत का नाही? हा दृष्टीदोष असा आहे का त्याच्यामध्ये मृत्यू नाहीये त्या रोगात, म्हणून लोक दिवसेंदिवस ते आपल्या अंगावर काढत राहतात. आता तुम्ही चष्म्याची जर आमची क्वालिटी बघितली तर ही आमची चष्म्याची क्वालिटी आहे ही. आता हे दुरुस्त मुरबाडचे ऍक्सिडेंटली आमच्याकडे आले, यांना विचारा हा चष्मा तुम्ही कुठून घेतला?
मुरबाडवरून घेतला.
अ, साधारणतः
कितक्याला घेतला?
अठराशे रुपये.
कॉस्ट काय होते याची?
हा, कितक्याला?
अठराशे रुपये. अठराशे.
हा अठराशे रुपयाला यांनी चष्मा घेतला आहे. मुरबाडने बायफोकल आहे, बायफोकल. हा आमचा चष्मा आहे. याच्यात काय फरक आहे? डिफरन्स काहीच नाहीये, पण हा चष्मा मोफत आहे. यालाच बोलतात देश सेवा. हेच आम्हाला कथोरे साहेबांनी शिकवलं आहे. तुम्ही जर पैसे कमवता, तुम्ही जर पुढे मागे झाले, तुम्हाला जर देवानी दिला तर तुमचं कर्तव्य आहे आपल्यापासून छोट्याकडे लक्ष द्या. आणि तुम्ही जर आपल्यापासून छोट्याकडे लक्ष द्याल तरच तुम्हाला मोक्ष आहे. प्रत्येक भारतीयांनी जर असा विचार केला का मी कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात, आरोग्याच्या क्षेत्रात मी जर काम करीन, पुढे जाईन, लोकांची मदत करीन, तर देव तुमची मदत करेल. हा साकिब गोरे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते सत्याऐंशी पर्यंत कोहारी ट्रान्सपोर्ट तस्लीम कोहारीच्या टेम्पोवर अक्षरशः हमाली करत होता.
सर्वात मोठा, तुम्हाला जर प्रगती करायची असेल, पुढे यायचं असेल तर लोकांचा आशीर्वाद असतो. दृष्टी दोषमध्ये आला, लोकांची सेवा सुरू केली, त्यांचा आशीर्वाद भेटत राहिला आणि आज आम्ही वर्षाला कमीत कमी पंच्याहत्तर हजार चष्मे मोफत लोकांना देतो. ह्या गृहस्थाने आणलेला चष्मा अठराशे रुपयाचा आहे. हा मार्केटमध्ये अठराशे रुपयाचा चष्मा आहे, धरा तुमच्या हातात. आणि हा माझा चष्मा, काहीच फरक नाहीये, मोफत आहे. भारतामध्येच हे घडू शकतो आणि भारतातील एकमात्र अशी संस्था आहे जी अजून रजिस्टर नाहीये, पण सोळा लाख चष्मे मोफत दिले, साठ हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली. लोक बोलतात कसा पॉसिबल आहे, यालाच म्हणतात देव. <clears throat> तुम्ही पॉझिटिव्ह राहा, तुमचे विचार पॉझिटिव्ह करा, देव तुम्हाला कोणत्या तरी मार्गाने देणार. आता लहान मुलांसाठी आम्ही तो चष्मा हा तुम्हाला दाखवला मी, हे बोलले अठराशे रुपयाचा, मी बोललो मोफत देतो, तोच चष्मा आहे. आमची गाडी बघा, आमची गाडीची जी तपासणी आहे ना, ब्रँडेड शॉप मध्ये जी तपासणी होते <clears throat> ती तपासणी आम्ही फ्री करतो लहान मुलांसाठी. हे लहान मुलांचे चष्मे आहेत. लहान मुलं खोडसाळ असतात, फटाफट टी आर नाईन्टी बोलतात याला. लहान मुलं जे असतात ते चष्मे फटाफट तोडतात, त्यांच्याकडे हा चष्मा आहे बघा,
ग्रामपंचायत आंबिवले भावेश पवार, उपसरपंच कृष्णा पवार, माजी उपसरपंच संतोषी पवार, कैलास चौधरी, संजय गोयल, गोटू पवार, ग्रामपंचायत आंबिवले गावचे या ठिकाणी उपस्थित आहे.
हे बघा, परत लावला चष्मा तुटत नाही. प्रत्येक शंभर मुलांमध्ये तीस मुलांना दृष्टीदोष आहे आणि नव्वद टक्के शिक्षणा दृष्टीने घेतला जातो.
सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
म्हणून आम्ही प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक शाळामध्ये जातो, नेत्र तपासणी करतो.
सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, समता सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य प्रकाशित
चष्मा तुटला होता, आता परत तयार झाला. प्रत्येक भारतीयांना माझी एक कळकळीची विनंती आहे, कोणत्याही क्षेत्रात तुम्ही जा, आरोग्यामध्ये जा, लोकांची मदत करा.
शंकर करडे, संजय बोरगे पवार,
जर तुम्ही लोकांची मदत कराल, देव तुमची मदत करेल. आणि जर देव तुमची मदत करायला उभा राहिला तर जगातली कोणती शक्ती तुम्हाला थांबू शकत नाही. मग देव तुमची कधी मदत करेल? घरी बसून नाही. असा सामान्यांचा आधी विश्वास आणि सामान्यांचा आशीर्वाद जर तुमच्या पाठी उभा राहिला तर देव तुमची मदत करेल. एक हमाल आपल्या आयुष्याची हमालीने सुरुवात करतो आणि आज त्याचा चांगला बिझनेस आहे, हा तो आशीर्वाद आहे. <coughs> सर्वात मोठा आशीर्वादच तुम्हाला पुढे नेतो. आज कमीत कमी साडेचार हजार ते पाच हजारच्या प्लस चष्मे मोफत जातील. त्यांनी सांगितलं मी अठराशे रुपयाला घेतलाय, तो परत गेला घ्यायला का मला इथून मोफत घ्यायचा आहे.
युवा उपतालुका प्रमुख सचिन इंगोले, वडवली गाव,
तर अठराशे रुपयाला शॉप मध्ये भेटणारा चष्मा
सुरेश गोविंद टेंबे, माजी पोलीस पाटील, तालुका पाटसई
जर आमच्याकडे मोफत भेटत असेल तर लोक अडी कोणावर उपकार नाहीयेत.
रोसरे, प्रार्थना ग्रामीण.
हे माझे भाऊच आहेत, ही भाऊबंदकीच आहे. जो प्रेम आपल्या देशात आहे ना तो सहसा कुठे भेटणार नाही.
नक्की
आमची रोज तपासणी होते, आमची चार गाड्या आहेत असे, नेत्र तपासणी होते. ज्यांना दृष्टीदोष म- असेल त्यांना मोफत चष्मे आणि ज्या लोकांना मोतीबिंदू असेल त्या लोकांवर शस्त्रक्रिया तीही मोफत.
श्री पांडुरंग पाटील जांभळेकर, बाळू सारखे जांभळेकर, बाबा सारखे जांभळेकर,
नक्कीच. जर आपण पाहिलं तर एक मोलाचा संदेश दिला की आपल्यापेक्षा लहान माणसांना मोठे करा, जेणेकरून आपण आपोआपच मोठे होऊ. खरं तर आपण पाहिलं तर मार्केटमध्ये जे चष्मे अठराशे ते दोन हजार रुपयांमध्ये मिळत आहेत, ते या ठिकाणी अगदी निशुल्क दर्जामध्ये त्यापेक्षाही चांगल्या क्वालिटीचे चष्मे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्याचे दृश्य आपण पाहू शकतो की अतिशय सामाजिक उपक्रम जे आहेत ते या ठिकाणी राबवले जात आहेत. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साहेब सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.